ठाण्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. पावसामुळे Mumbai Thane रस्त्यावर कोंडी झाली आहे. वाहतूक कोंडीमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. या कोंडीमुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. संततधार पाऊस सध्या सुरू आहे आणि याचा फटका वाहतुकीला बसलेला आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी, पाहूयात.
ठाणे शहरात पडत असणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका जो आहे तो आता थेट रस्ते वाहतुकीवरती आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या मी आहे ठाणे नवी मुंबई या मार्गावरती. या मार्गावरती पाहिलं तर आता प्रचंड वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. ठाण्याहून जी जो मार्ग नवी मुंबईच्या दिशेने जातो त्या मार्गावरती आता कळवा या परिसरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. विटावा बोगदा जो आहे तो मुसळधार पावसामुळे त्या ठिकाणी पाणी साचल्यामुळे जे आहे ते या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली आहे. दीड ते दोन किलोमीटर लांबच लांब रांगा ज्या आहेत या ठिकाणी वाहनांच्या लागलेल्या आहेत. आपण पाहिलं तर अगदी संथ गतीने वाहनं जी आहेत पुढे सरसावताना आपल्याला दिसून येत आहेत. तर वाहतूक विभाग जे आहे ते मॅन्युअल पद्धतीने या ठिकाणी संपूर्णपणे वाहतूक कोंडी जी आहे ती हाताळण्याचा प्रयत्न एकंदरीत या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण पाहिलं तर मुसळधार पाऊस जो आहे तो ठाणे शहरामध्ये काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे. आता जरी चित्र पावसाचं कमी असलं तरी देखील पावसाचा वेग जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये ठाणे शहरामध्ये दिसून येतोय आणि याच अनुषंगाने पाहिलं तर आज ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि वाहतूक कोंडीचं चित्र जे आहे ते ठाणे नवी मुंबई महामार्गावरती जो आहे तो पाहायला मिळत आहे. Shubham Koli, Zee Media, Thane.
Zee चोवीस तास.